सगळं आयुक्त दिसत आहे. विषय आहे यंदाच्या चातुर्मासाचा किंवा श्रावणानंतर सुरू होणाऱ्या आपल्या भारतातील सर्व उत्सवी कालावधीचा. याच्यामध्येच पर्युषण हा एक चांगला विषय आहे. पर्युषण ही परंपराही खूप छान आहे, विशेषतः जैन धर्मियांनी सुरू केलेली, त्याचा आदर आहे. पण हेच जैन धर्मीय महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये गेल्या साधारणतः 2200-2300 वर्षापासून आहेत. महाराष्ट्रामध्ये 2000पेक्षा अधिक वर्षापासून आहेत. आणि गुजरातमध्ये जैन धर्म प्रस्थापित होण्यापूर्वी महाराष्ट्र आणि तामिळनाडू, त्यापूर्वी बिहार असा जैन धर्म प्रस्थापित झाला, वाढीस लागला. आज एवढ्या वर्षामध्ये कधीही जैन धर्माने इतर धर्मियांवरती कधीही आपला धर्म लादला नाही. अहिंसा ही चांगली गोष्ट आहे, अहिंसा असावी. बौद्ध धर्म असू देत, जैन धर्म असू देत किंवा मूळ सनातनी हिंदू धर्म असू देत, अहिंसा ही शिकवण सगळेच देतात. पण ही अहिंसेचा एवढा अतिरेक होऊ नये की आपण इतर धर्मियांवरती किंवा इतर लोकांच्या परंपरा त्याच्यावरती आपण आपली मतं लादावी आणि त्यांची जी सामाजिक प्रकृती आहे ती बिघडवायचा प्रयत्न करावा. ह्याचा मराठी एकीकरण समितीकडनं आम्ही तीव्र निषेध करतो. आज विषय आहे की आता काल मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये ही कुठली तरी एक संस्था आहे जैन लोकांची, शेठ मोतीशाह लालबाग जैन चॅरिटेबल ट्रस्ट, कोण कुठली फडतूस संस्था जिचं नावही कोणाला माहिती नाही, अशी संस्था जैन धर्मियांची त्या कोर्टात जाते आणि मागणी करते की 7 दिवसाकरता पर्युषण काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात किंवा मुख्य शहरामध्ये नाशिक, पुणे, मुंबई, मीरा भाईंदर अशा शहरामध्ये कुठेही मांस मटण विक्री किंवा वितरण होऊ नये, कत्तल होऊ नये इथपर्यंत विषय आपण समजू शकतो. कत्तलखाने नाहीतरी आपल्या मीरा भाईंदरमध्ये अनधिकृतपणे चाललेले आहेत, अधिकृत कत्तल होत नाही, हा समजून घ्यायचा विषय आहे. त्यामुळे कत्तल होऊ नये इथपर्यंत समजू शकतो की आपण तुमची हिंसा कोणी करू नये, पण विक्रीच करू नये, वितरण करू नये म्हणजे तुम्ही खाऊ पण नये, हे टोकाची अशी ही अहिंसा आहे किंवा अहिंसेच्या आड चाललेला हा एक अतिक्रमण आहे, इम्पोजिशन आपण त्याला म्हणतो. हे होऊ नये याचा निषेध म्हणून मराठी एकीकरण समितीकडनं मीरा भाईंदरमधलं शिष्टमंडळ आज विशेषतः या आयुक्तांना भेटण्याकरता इथे आलं होतं. आयुक्त दालनामध्ये अतिरिक्त आयुक्तांची चर्चा झालेली आहे, अधिकाऱ्यांवर चर्चा झालेली आहे, त्यांच्याकडून ह्याची नियमावली समजावून घेतलेली आहे.
आणि जे कोणी जैन धर्मीय हे आपली मतं महाराष्ट्राच्या परंपरेवरती, महाराष्ट्र संस्कृती लादण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा आम्ही निषेध करतो. गेले 2000 वर्ष महाराष्ट्रामध्ये जैन धर्म आहे, पण आजपर्यंत कोणीही अशा प्रकारची अतिरेकी अशी मागणी केलेली नाही आहे. गेल्या ह्या 4-5 वर्षामध्ये मात्र हे वारंवार ही मागणी होताना दिसते. याला कारण आहे की हे जैन धर्मीय आहेत ना, हे स्थानिक नाही आहेत, हे आहेत परप्रांतीय, बाहेरच्या प्रांतातून स्थलांतरित होऊन इथे महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक येथे आलेले आणि ह्या लोकांनी हळूहळू इथल्या संस्कृतीवरती आपली मतं लादून ही संस्कृती नामशेष कशी होईल आणि ह्यांचं वर्चस्व कसं राहील, विशेषतः व्यापारी जैन लोकांचं.